तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते सुगो स्मरामि सुमुहूर्त सावधान अतिसुमुहूर्त सावधान.
इकडं तर नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणात मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी साखरपुड्याचे व्हिडिओ तर टाकले. आज आहे आपल्या अंकित भावाचं आणि पनाताईचं लग्न आहे. तर सकाळपासून धावपळ होती, भाडी होती सोडायची, भाडी सोडली आणि आता एक त्याच्याच सागरच्या घरातली जी मावशी आहे त्यांना घेऊन जायचं आहे उपळ्यामध्ये. तर आता मी निघालो, तर मी चाललो आज आपल्या परीसोबत चाललो. तर ही आपली परी परी आहे आज मस्त ही आज वॉश केली तिला. तर चाललो आज घरी थेट उपळ्यात. हे चला ताई चल लग्नाला. हे आमचं ग्रामदैवत आई श्री चामुंडादेवीचं मंदिर. आणि आता नवरी निघाले, 9:30चा टायमिंग झालेला. सागर काकांची गाडी आहे, मस्त टाकाळक बनवला आणि आत्ता थांबलेत मंडळी, हे मुंबईत आले. परत येईल ना न्यायला घरच्या लोकांना. अरे नाही काय तुम्ही आहे नाही ते गाडी, मी तुमच्या गाडीत बसतो.
काय करतो?
हे आमचे गावकर आहेत, सगळी तयारी करतात तिकडून. हा
तू मागे ह्याच्यात ऍडजस्ट कर. दादा बसतात ना नारळ काढायला.
चला
संजना.
जाऊया. आणि आता नवरी आपल्या रिक्षात उतरते. नवरी त्यांचे असं ते वाजून ते आले. कुलदीप शुभम.
हो हो. तर मुहूर्त आहे एक 12 वाजून 11 मिनिटांनी आहे आपलं मंदिर, त्या आशीर्वादाने आपली दिवसाची सुरुवात होते. तर आता खाली चालू सागरच्या घराजवळ, मावशीला वगैरे घेणार त्यांच्या निघाले ते बघा. चला हे चले. संतोषनी सचिन दादाची गाडी घेतली नवीन हायाबुसा. चला हे चौकात चल. हा चल, डायरेक्ट थांबू नको, डायरेक्ट चल. हा तर फायनली आपण आता अंकितच्या घरी पोचलोय. ही अंकितची वाडी आहे आणि नवरीबाई आमची इकडे वरती बसले. सगळे पब्लिक आले. हे आमचे एक A1 photographer खतरनाक शुभम शेठ, ज्याने आपल्याला फोटोग्राफी क्षेत्रामध्ये एक उंच भरारी उडी मारण्यात मदत केली. इकडे आपले मित्रमंडळी सगळे. आपला नवरदेव दर्शन मला कधीपासून खपवतोय की फोटो काढायचा फोटो काढायचा आहे, तर आपण नक्की त्याचा आज फोटो काढणार आहे का त्या पोरींना दाखवण्यासाठी. भावी नवरदेव आहे, नक्कीच दोन भावांचं मिळून एकसाथ लग्न लावायचं आहे. जय भैरी ॲग्रोसरीची संपूर्ण संपूर्ण टीम आपल्या आलेली आहे. सम्या आलाय, इकडं दिप्या आहे, हा 150 रुपयाचा गॉगल घालून आहे. हे चले. तर आता आपल्याला बघा एक दोस्तीच्या दुनियेतील राजा म्हणून आणि प्रमोद दादाने सुद्धा आपल्याला फोटोग्राफीमध्ये एक सुंदर ज्ञान दिलंय आणि खरोखर त्याच्या मनपूर्वक धन्यवाद मानतो की या क्षेत्रामध्ये त्याने मला खूप सपोर्ट केला आहे. आणि आता आम्ही अंकितच्या इथे चाललोय. छान मस्त की सजवलेलं आहे इकडून. तर भावाचं लग्न सुरुवात झाले लागायला.
स्वर्गे स्वर्गे तुर्यमवसरदुष्टो सखियां कुतर्कोऽयं कांस्यर मुकरयति मोहाय जगताम्
ये तू येतोय जातो.
अभ्यर्थिता च सिद्धत पूजित.
तर फायनली आपला नवरदेव बघा हा सज्ज झालाय लग्नाला.
पूजन करा अंतस्पटा तेरा दृष्टा दृष्ट वधेराय करता दोघे गरा मिळूनी वासन
नवरी येते आहे, नवरी येते आहे, येते. ए ए काकीस कुठं आहे? अरे काकीस कुठं आहे? ए चिमण्या, अरे काकीस कुठं आहे?
गाडी येईल आता.
आले.
दासी पती घरा संसारी
हा वेल अजून वेल आहे.
काटे
तुम्ही तिला
सागर
जा जरा बाजूला सांग सागरला, सागरला जरा तिकडं
रहता
ते सागर सागर जरा क्रॉस हो.
फसवू तिला पाखरा
हा? हो त्यालाच बोलवणार तुम्हाला.
जरा ये, त्या जरा हे करायला सांग तिला,
वसते शांती
काय करू?
वरती वाय सांग.
करा सुखाने
ए पाना इकडे पाना.
अंकित
सदनी
अंकित
वरती वरती याला मागवायला सांग ना, याला मागवायला सांग ना.
ज्याचे कुटुंब
कोणाला?
हा
सागरला. सागर सागर
बला नांदावे आता सुखे उभयता
कोणाला ह्याला?
काटे आहे त्याच्यात, काटे आहे.
व्हावे शुभ.
थांब मी याला हात तोंडावर आणतो. हा घे, माझा हात दुखायला लागला. हा एकदा एकदा
पना इकडे पना पना.
बघून ठेवतो, बघून ठेवतो. हा तुला पण नंतर करता येतं.
होय
राहुल काय तांदूळ वाटतं याला.
हा
शरण्यां पटगात्र सिद्धसाध्यं विभोजन विघ्न भंत
उडव उडव.
आधी नको उडू, हार घालते ना तेव्हा उडव.
विघ्नोषो वितर्भद्र संततं
कोण आहे अजून?
ए थांब राहुल दे कडे.
मंगलं वासुमुहूर्त सावधान रुद्रेश देवता स्मरण गुरुदेवता स्मरण तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ध्रुव स्मरामि सुमुहूर्त
हार घालते ना तेव्हा उडव.
ए इकडे.
सावधान अतिसुमुहूर्त सावधान।
अरे काय अशा तऱ्हेने आपल्या अंकित भावाचं लग्न लागलेलं आहे सर्वांच्या आशीर्वादाने. फायनली आपला भाव लग्नाच्या बेडीत अडकलाच. ते आधी नको थांब.
झालं घेतलं नाही. घरात जा, घरात नाही सांग. हा, जरा जरा आता बाजूला या.
ते उडव. काय रे पैसे फुकट.
माय
ये
अरे आठवण भरला ना त्या टाकणार सगळं.
हा ए हे मांडव लागणार रे सागर, मांडव लागणार.
त्याला एकटा होत नाही.
चालेल, धन्यवाद.
उठा उठा उठा.
आलेल्या सर्व मंडळींनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. मालकांची विनंती आहे की आलेल्या सर्व मंडळींनी जेवल्याशिवाय जाऊ नये. धन्यवाद.
मी आलाच पुढे, तिला वाट लावली, पैसे फुकट डवडलेस.
सागर, एक मिनिट हा. ओके, समोर smile, wait, smile smile, Pranali smile कर.
<laughs> जीप काढू नको. तू काय एवढा शांत आहेस?
अजून तिघं पाहिजे. महादेव भाऊला
माझ्या बाहेर आहे.
याला सांगा भाई, भाऊ मामांना सांगा ना. म्हणून बाजूला जागा ठेवायला लागते. असं होतं ना ते खाली. तिकडे कसं करायचे
<laughs>
उचलायला फक्त नंतर फोटो बिटो काढायचे. दोघांच्या दादा उचलला, दोन्ही हातावर बसला.
कोण लागणार तुला आता?
ब्लॉग चालू आहे का?
हो. भावाच्या कार्याला सलाम करा, कारण इकडे उजेड नव्हता, हवा येत होती.
तिकडून बंद कर ना.
भाव चढलाय कुठे बघा, मेहनत बघा त्याची. एक नंबर काम केलंस. उतरू अजिबात खाली
कोण उतरू? कोण सगळ्यांना उतरवीन मी, उतरणार झाट मारेन कोणी दोन जण पडले.
आपण खाली
मी ठेवून देते काय?
हो.
होय. अरे ते मामाचं राहिलं सगळं.
उतर राहून दे आता.
मामा राग नाराज झाला मग.
बॅटरी उतारली.
आता वहिनी जवळ देऊन टाक. वहिनी जवळ देऊन.
हे थांब, याला मी जातो थांब.
रिक्षा रिक्षा तर दोनच्या मित्र टाकला ना, सेंड वर सेंड.
हे तू ही आहे काय ती स्प्लेंडर कोणाची घेऊन आलास? आकाशची घेऊन आलास? स्प्लेंडर घेऊन आलास? मग एकच गाडी.
राहुल सोबत आलो मी, आता उम्यासोबत जाईल.
उमेश गेला जेवायला? मग जेवायला गेले असतील. काय माहिती कुठं ते.
हॅलो, जर का कोणी मांडवात आलेल्या पाहुण्यांपैकी जेवायचं कोणी बाकी असेल तर बाजूच्या मंडपात आणि बाजूच्या बोटीवर जेवण वाढणं चालू आहे.
हे दिसत होते मगापासून. <laughs> या डोळ्याला घासून व्हिडिओ घ्या पाहिजे तुझी. थांब, हे आपले फिल्टर कुठं आहेत? हे <laughs> हे लॉगर लॉगर दिसत नाही. हे आमचे तिघे जण जय भैरी ॲग्रो सर्व्हिसचे कोण आहे? हो, यांना ते जरा यांना समीरला ऑर्डरला जायचं आहे.
ये ना.
हे समीर, तुला ऑर्डर जायचं आहे ना? हा सर, काय म्हणता?
कमी बोल बोल कमी.
अरे वा, जेवून बिरे आलेत रेटून.
चेंजिंगला कुठे जातात त्यांना दोघांना?
ए, ह्याच्यावर घे पटकन. ए, ह्याच्यावर घे पटकन लवकर. आपले हे पण मित्र परिवार आहेत, काय माहिती त्यांची नावं माहीत नाही आपल्याला. बेकार मित्रमंडळ.
टेकायचं उद्या का तुम्ही?
तुमचा आडत लागला काय बऱ्याच ना रेटवतो.
असं क्रॉसच
आणि आत्ता चाललाय आपल्या भावाचा शूट झाला सिंगल, नंतर पाना येईल दोघांचे.
तो तिकडे खाली सोडा. तो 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 हा
मस्त इकडे वातावरण बघा. वाजलेत 2:30 किती वाजलेत.
हा पकड असा उजव्या हातात पकडा. आणि असं जास्त टेकू नकोस. हां, थोडेसे.
पानाताई पण आलेला आहे.
ठीक आहे, तो हार घ्या हार.
खतरनाक जोडी भावाची. आमच्या टॉक करवले बघा.
दोन तीन गोष्टी नंतर संध्याकाळी.
होय होय, नंतर टाईम नाही भेटणार काढायला. आहे तेव्हाच घे पटकन. मग या इकडे पलतात आमच्याकडच्या काय तर बेकार आहे, बेकार आहे ते.
इथे इथे इथे
तर फायनली आता नवरा मुलगीचे फोटो काढून आम्ही आता निघालो घरी. राहुल आता चाललाय गोवा घरला आणि मी आता चाललोय घरी फ्रेश होणार, कारण 7 वाजता पूजा आहे. 7 वाजता पूजेच्या टायमिंगला यायचं आहे. हे सगळे आपले मित्रमंडळी आहेत. तुषार आपला वर्गमित्र खास आहे. हे बघ विराज भाई कुठे कोकणचा सकाळी सकाळी स्टेटस ठेवलेला, मँगो सिटीच्या इथे, रेल्वे स्टेशनच्या इथे. बेकार. लवकर जा, मेसेज करून ठेव. चल बाय. समज. तर फायनली आता वरात आली आपल्या सागरकडे आले,
पार्टनर करतोय.
बसले तिकडे सगळीकडे. एंड करायला लागेल व्हिडिओचा. थांब तर एंड करतो व्हिडिओचा. अंकित हसतो आहे. अंकित मित्रमंडळी.
नाही, ते बरोबर आहे. हे दोन्ही आता पद्धतीमध्ये की आपले आता हे नवीन आपण झालो, त्यांना पहिले जे आहे त्याला आता त्याला हे नाही एवढा. पहिले होतं त्याला किती हे होतं.
देवकं हलवत आहेत, म्हणजे प्रथा असते आमच्याकडे, पारंपरिक पद्धत वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. ती आहे बघा आमची. पाणी शिंपडून पहिले म्हणजे थोडक्यात हे करून घेते, सारवते. आता रांगोळी काढेल आणि देवकं हलवते. जुन्या पद्धतीने आमची पिढी शेवटची पिढी अशी रांगोळी करतो आम्ही. त्याच्यापुढे बघायला भेटेल की नाही सांगू शकत नाही.
राम राम. राम राम. राम राम.
शॉर्टकट पाठवतो गावलं. तर आता वरात निघाली, मामाकडे जाणार, मामाकडून मग डायरेक्ट घरी जाणार तिकडे. शॉर्ट व्हिडिओ हडत हडत पेटव व्हिडिओ पेटवतो आम्ही. गाडीवर पटकन अरे तिकडे ये. हा 2 मिनिट थांब.
ए सार्थक, ए सार्थक, ए सार्थक, हे बघा, हे जे चौघे मित्र आहेत ना, ह्याच्यातला हा मला माहित नाही, आता जस्ट भाव आपल्या भावासोबत आता ओळख झाली. हा बेकार आहे, हा मला म्हणतो व्हिडिओ घे.
नको नको भावा नको.
ते असू दे, पण कशी असले तरी खास मित्र आहेत ते आणि सार्थक आहे, त्याचा आज वाढदिवस आहे. मी आता चाललो तिकडे, अंकितच्या मामाकडे चाललो. तो आशिष आहे ना, आशिष, आशिष बेकार आहे. आतिश, आतिश, सॉरी सॉरी, आतिश आहे. आतिश मला म्हणतो यूट्यूबला घे मला, यूट्यूबला घे. यूट्यूबला घेतलाय भावाला, भावाला दणकवतो आता. आता वरात आमची आली आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये, आई श्री चौंडादेवीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये नमस्कार करून आता निघालेलो उपळ्यात जायला.
ए दादा व्हिडिओ काढतोय.
या का फायनली आत्ता निघालेलो आमच्याकडून बाहेर उपळ्यात जायला, आणि हे पण चाललेत आता तिकडेच जातात. मागून एक बोलेरो आहे ती येते.